Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या आज कुकिंग रेसिपीमध्ये ना खूप छान आणि स्पेशल अशी रेसिपी आहे. तर ती रेसिपी तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलेच असेल की आज आपण कोणती रेसिपी तर बनवत आहोत. तर सर्वात आधी पाहिलं असेल की आपण काय केले, गॅसचा फ्लेम चालू करून एक असं मोठं पातेलं ठेवले की जेणेकरून आपला जी राईस आहे ना तर चांगल्यापैकी शिजल्या जाईल. तर त्या म्हणजे त्या पातेल्यात मी काय केले, 2 तांबे तर मी काय केले, पाणी घेतले आणि पाण्यामध्ये थोडीशी इलायची पावडर ॲड केली, अर्धा चमचा. त्याच्यानंतर काय केले, येलो फ्रूट कलर आहे ना ते थोडंसं घेतलं, जवळपास अर्धा चमचा. आणि पाण्याला उकळी आल्याच्या नंतर त्याची तांदूळ आहे ना आपला अर्धा तास भिजून घेतलाय आणि त्याला स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्या उकळत्या पाण्यात मी काय केलं, भात ॲड केलाय म्हणजे तांदूळ. आणि तांदूळ शिजलाय म्हणजे कशाप्रकारे शिजवायचं हे तुम्हाला सांगते. म्हणजे तांदूळ काय करायचा, एका कणीवरती ठेवायचा आणि तुम्ही तर पाहिलं असेल की आपला जे तांदूळ आहे ना ते चांगल्यापैकी शिजला गेलाय, म्हणजे एका कणीवरती आहे अजून. तर त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण काढून घेतले आणि चाळणीत ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पाणी तर पूर्ण निघेल आणि भात जे आहे ते सुटसुटीत होईल. आता ही रेसिपी तुम्हाला मी तुमच्याशी आज जे शेअर करते ना एकदम सोप्या पद्धतीने. बऱ्याचदा काय होतं की कोणाकोणालाच म्हणजे समजा कोणी जर पहिल्यांदा बनवत असेल तर ही रेसिपी खरंच खूप अवघड आहे. म्हणजे अवघड तुम्ही म्हणता कशा पद्धतीने, की काय होतं माहिती आहे का, समजा तांदूळ जर शिजायला टाकले आणि त्याच्या म्हणजे उकळत्या पाण्यात जर साखर टाकली नंतर तांदूळ टाकले तर तुम्हाला गॅरंटी देते तुमचा तांदूळ शिजणार नाही. बाय चान्स शिजला जातो. आणि ही जी पद्धत अशी या प्रकारे तुम्हाला मी जी आजची रेसिपी शेअर करते ना एकदम सोप्या पद्धतीची. आता आधी जी मी रेसिपी बनवली ना ती तुम्ही जर पाहिली तर एकदम अवघड नाही, माझ्यासाठी तर अवघड नाही बरं का, कारण मी केली ना तर मला काहीच वाटलं नाही. पण आज मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं की ते काय करतात, सेपरेट ना पाक करून घेतात, नंतर त्याच्यामध्ये शिजलेला तांदूळ ॲड करतात. मी तर आज तसंच करणार आहे, कारण तुमच्याशी म्हणजे काय होतं की सोप्या पद्धतीने तुम्हाला जेणेकरून दाखवता येईल अशा पद्धतीने तुमच्याशी आजची रेसिपी शेअर करणार आहे.
आणि व्हिडिओ जे आहेत अजिबात स्किप करू नका. तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय केले, तांदूळ आपला काय होतंय की थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिलाय. तर मी कढईमध्ये काय केले, थोडंसं गावरान तूप ॲड केले, जेणेकरून ना 1 ते 2 चमचे. आणि त्या त्या तुपामध्ये ना जे आपले काजू, बदाम आणि थोडेसे खोबरं मी ते काय केले, छोटे-छोटे तुकडे कट करून घेतले. लाईट गोल्डन होईपर्यंत त्याला ना तुपामध्ये परतून घेतलेत. थोडंसं रोस्ट करून घेतलेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता त्याच तुपामध्ये मी तूप पण एकदम कमी वापरले. तुम्ही तर पाहिलं असेल की केवढ्याशा तुपामध्ये मी ही रेसिपी तयार करते. आता त्याच तुपामध्ये मी काय केले, 4 इथं लवंग घेतलेत आणि 4 इथं ना दालचिनीचे तुकडे ॲड केलेत. ते थोडंसं परतून झालं ना, त्याच्यामध्ये मी काय केले, आपली जी रेसिपी आहे ना आता, म्हणजे पहिल्यांदा जी रेसिपी बनवली ती थोडीशी वेगळी होती. ही जी रेसिपी आहे ती थोडीशी वेगळी आहे. आता आजची जी जर्दा राईस आहे ना, ते पायनॅपल जर्दा राईस आहे. म्हणजे इथं मी पायनॅपलचा वापर केलाय, अननसाचा इथं वापर केलाय. तर काय करायचं माहिती आहे का, डायरेक्टली तुम्ही टाकू शकता. पण मी काय केलं, थोडंसं ना पायनॅपल ना तुपामध्ये असं सॉफ्ट करून घेतले, की जेणेकरून ज्यावेळेस आपण खाताना ना ते व्यवस्थित तोंडामध्ये विरघळला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घेतल्यात आणि ते थोडेसे साईडला काढून घेतल्यात. आणि ते तुपामध्ये चांगल्यापैकी परतले गेले ना, नंतर अननसामध्ये आपलं जे राईस आहे ना तो चांगल्यापैकी मोकळा झालाय. त्या तुपामध्ये मी आता ॲड ॲड केलाय. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय केले, राईस टाकल्याच्या नंतर आहे ना पायनॅपल आणि राईस एकत्र करून घेतलाय. आता इथे मी टाकली साखर. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपलं जे तांदूळ आहे ते परफेक्ट एकदम शिजला गेलेला नाहीये. आणखी म्हणजे एका कणीवरती मी ठेवलाय. आता तो काय होईल, ज्यावेळेस ना साखरेला पाणी सुटेल की त्यावेळेस ना जे राईस आहे तो पण शिजून निघेल. आणि नंतर आपल्याला जे वस्तू काय टाकायचे ते थोडक्यात म्हणजे काजू बदाम वगैरे जे टाकायचे ते ना ते नंतर. आता आपण राईसमध्ये ना भरपूर असं म्हणजे इथं मी काय केले, अर्धा किलो साखर घेतली. अर्धा किलोला काय केले मेजरमेंटच्या हिशोबाने ना 1.5 कप इथं साखर घेतली. म्हणजे काय होतं की म्हणजे भातामध्ये ना साखर कमी होते म्हणून मी काय केलंय, थोडंसं थोडंसं साखरेचा ह्या वेळेस ना वाढवले. तर साखर ॲड केल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी सुटले. थोडंसं मी काय केले, फुल गॅसवरती ना हा तांदूळ जे आहे ते थोडंसं पाणी आटून घेतले. नंतर झाकण लावून ठेवून दिल्याच्या नंतर तुम्ही तर पाहिले असेल की पूर्ण जे पाणी आहे ना ते आटलं गेले. आता ह्याच्यामध्ये मी काय केले, गार्निशिंगसाठी ना थोडेसे जे खवा आहे ते त्याचे तुकडे ॲड केले ते. त्याच्यासोबतच थोडेसे मनुके आणि थोडेसे टुटी-फुटी पण इथे मी ॲड केली. जर तुम्हाला हवी असेल तर. बऱ्याचदा कोणाकोणाला आवडत नाही, तर तुम्ही ते स्किप करू शकता. तिथे मी काय केलं, टुटी-फुटी ॲड केल्याच्यानंतर आता बाकीचे जे आपले आहेत ना काजू, बदाम वगैरे आणि खोबरं मी ते ॲड करून घेतलेत आणि बाकीचे जे आहेत ते आपल्याला ते प्लेटिंगसाठी यूज होणार आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपण काय करूया.
त्याला काय करायचं, पूर्ण एकत्र करायचे आणि जे काही साखरेचं पाणी थोडंफार राहिलं असेल ना, तर तिथं तुम्ही ना फुल गॅस करून ते पाणी पूर्ण आटून घेऊ शकता. आणि तुम्ही इथं भात पाहू शकता कशाप्रकारे जे आपले राईस आहे ना, ते एकदम परफेक्टली असा ना एकदम मोकळा सुटसुटीत झालाय. आता हे भात आपलं जे एकदम रेडी झालाय. तुम्ही तर पाहिलं असेल की पायनॅपलचं फ्लेवर म्हणलं की खूप असा छान असा कलर वगैरे आलेला आहे. आणि तुम्ही तर पाहिलं असेल पुन्हा एकदा मी प्लेटिंगसाठी ना थोडेसे तुम्ही काय केले, जे खवा आणला होता ना मार्केटमध्ये तो थोडासा वरतून ॲड केलाय. तर तुम्हाला हवे असेल तुम्ही टाकू शकता किंवा स्किप करू शकता. तुम्ही काय केले, जे आपण आहे ना पायनॅपल थोडा तुपामध्ये असं सॉफ्ट करून घेतलेत, म्हणजे तुपामध्ये परतून घेतलेत, ते थोडेसे वरतून गार्निशिंग केली. आणखीन त्याच्यावरती ना जे टुटी-फुटी आहे ते पण ॲड केली. आणि टुटी-फुटी ॲड केल्याच्यानंतर आपण काय करूया, थोडेसे त्यांना काजू किंवा जे आपले काय आहेत ना ते सगळे ते काय टाकून घेऊया. आता काजू, बदाम आणि थोडंसं खोबऱ्याचे तुकडे आणि त्याच्यानंतर काय करायचे, जे मनुके वगैरे आहेत ते पण इथं टाकून घेऊया. तर मी काय केलंय, ज्यावेळेस आहे ना आपला राईस तयार झाला ना, ते एका छोट्या-छोट्या वाटीमध्ये मी साईडला काढून घेतले आणि त्याच्यामध्ये काय केलं, फक्त प्लेट एकदम छान दिसावा त्याच्यासाठी ना एक हिरवा कलर इथे थोडासा घेतलाय एका वाटीमध्ये आणि एका वाटीमध्ये ते घेतलेला आहे केशरी कलर आणि त्याच्यामध्ये ना ते तांदूळ ॲड केले, ते थोडंसं कलरिंग केले. आता तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे ना एकदम आपली डिश एकदम जसं काही आपण म्हणजे हॉटेलमधून ही रेसिपी अशी मागवली गेली आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की दिसताना ही किती छान दिसते. आणि ह्याच्यावरती मी काय केलं माहिती का, चेरीज लावले ते. ते एकदम रेसिपी आपली परफेक्ट अशी झाली. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा आणि हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद.